चुड्याच्या ग सोनं माझ्या न सोनं बिन लाखीचं न सोनं बिन लाखीचं, पित्याच्या ग पारखीचं न पित्याच्या ग पारखीचं. माझ्या चुड्याचं सोनं बाई सोनं पिवळ हाडूळ न सोनं पिवळ हाडूळ. पित्यान ग केली बाई न पारख ग वाढूळ, पारख ग वाढूळ न पारख ग वाढूळ. चुड्याचं ग माझ्या सोनं रुपे बाई ग चांदवडी न रुपे बाई ग चांदवडी. पित्यान ग केली पारख पारख ग घडू घडी. चुड्याच्या ग माझ्या सोनं तीन बाई ग ठाई लव, तीन ठाई बाई लव. पित्याची ग पारख बाई न चोखट ग मला ठाव, चोखट ग मला ठाव न चोखट ग मला ठाव. शेजिले न बाई लेती लाखेवरल बाई सोनं न लाखेवरल बाई सोनं. हातीच ग चुड बाई न माझं 9 लाखाच लेन, 9 लाखाच गलेन न 9 लाखाच गलेन. धन संपत दे रे देवा, देवा तू रे माफ न देवा तू रे माफ क, देवा तू रे माफ न राज चुड्याच अधिक, राज चुड्याच अधिक न राज चुड्याच अधिक. दिस उगवला बाई किरण टाकीतो बिगी बिगी न किरण टाकीतो बिगी बिगी. चुडे दान मारायान जाऊ आम्ही आम्ही दोघी, जाऊ आता आम्ही दोघी न जाऊ आता आम्ही दोघी. सकाळी उठून मी ग जाते देवाच्या वाड्याला न जाते देवाच्या वाड्याला, जाते देवाच्या वाड्याला. औख मागते चुड्याला, औख मागते चुड्याला न औख मागते चुड्याला. सूर्य उगविला बाई उगविला झाडावरी न उगविला झाडावरी, उगविला झाडावरी न तेज माझ्या ग चुड्यावरी, तेज माझ्या ग चुड्यावरी न तेज माझ्या ग चुड्यावरी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेज माझ्या चुड्यावरी न तेज माझ्या चुड्यावरी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. न उगविला झाडा झुडावरी न उगविला झाडावरी, तेज माझ्या चुड्यावरी न तेज माझ्या चुड्यावरी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.